ह्याच्यावरती जो शेप आहे ना तो फुलांचा शेप आहे. आणि हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर दिवाळीची सगळ्यांची तयारी चालू असेल, माझी देखील तीच चालू आहे. ज्या काही गोष्टी धुवून टाकायच्या होत्या त्या सगळ्या झालेल्या आहेत. माझं किचन सगळं आवरून झालेलं आहे. तर आता ते फक्त सगळं लावायचं आहे, सगळं जागच्या जागी ठेवायचं आहे. आणि हो, मी काल रात्री सगळेच जे काही माझं पितळेचं कलेक्शन होतं, समईपासून उरलीपासून सगळं काही क्लीन केलेलं आहे. आणि हे एक जे रनर होतं ना, ते मी मागच्या वर्षी आयकियामधून घेतलं होतं, की जे माझ्या TV युनिटवरती नेहमी असतं, म्हणजे हे मी नेहमी वापरते. अशा कुठल्या खूप कमी गोष्टी आहेत की ज्या मी फक्त फेस्टिवसाठी वगैरे काढते. तर हे कवर देखील जे आहे, म्हणजे रनर जे आहे ना, ते खरंच खूप छान आहे. खूप असं जास्त फॅन्सी नाही आहे की आपण फक्त फेस्टिवसाठी वापरू शकतो आणि फेस्टिवसाठी वापरून डेली पण वापरू शकतो असं आहे. सो ते मी व्यवस्थित वॉश करून घेतलं आहे. आणि हे एक जी मॅट आहे ना, ती मी किचनमध्ये टाकायला घेतली होती. सो ती मी फक्त आता फेस्टिवलसाठी काढते. सो आता इथे सोफ्यासमोर ही छोटीशी मॅट टाकून ठेवते. चला म्हटलं अजून एक गोष्ट इथे शेअर करते तुम्हाला. इथे सोफ्याचे जे कवर दिसत आहेत ना, हे ॲक्च्युली कवर नाही आहेत, हे माझे कर्टन्स आहेत. माझे जे मी कर्टन्स लावत होते आधीच्या घरामध्ये, आता इथे ऑलरेडी कर्टन्स आहेत. सो हे मी आता सोफा कवर म्हणून टाकलेले आहेत. इतके छान दिसत आहेत ना, तुम्ही बघता इथे इतका वेगळा आणि इतकं छान लुक आलेला आहे. दोन्हीवरती दोन माझे व्यवस्थित बसलेत. तर हे जे सोफा कवर आहेत ना, मी थोडेसे खाली घेतले, तर याचं जे पॉम्पॉम्स आहेत ना, हे खूप छान दिसतील सोफ्यावरती. तर म्हटलं थोडंसं खाली घेऊन बघूया. फक्त फेस्टिवसाठी टाकलेले आहेत मी आत्ता, म्हटलं बघूया, कारण पूर्ण व्हाईट कलर आहे आणि मग खराब होतात. तर बघा, हे असे छोटे छोटे जुगाड जे आहेत ना, ते माझ्या डोक्यामध्ये चालूच असतात, काही ना काहीतरी वेगळं करायचं. आणि यातल्या काही गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला नक्की युजफुल राहतील अशा आहेत. तर तुमचे पण असे कॉटनचे काही कर्टन्स असतील ते देखील असे तुम्ही सोफ्यावरती टाकून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता हे कर्टन्सच आहेत, पण असं वाटणार देखील नाहीत की मी हे इथे कर्टन्स टाकलेले आहेत, कारण अशामध्ये आता सोफा कवर देखील खूप ट्रेंडिंग आहेत. आणि हे असे पॉमपॉमचे जे डिझाईनचे कवर असतात ना, ते खरंच खूप छान वाटतात. तर मी तुमच्यासोबत माझी जी दिवाळीची जी खरेदी आहे, माझे कपड्यांची तर खरेदी मी शेअर केलेली आहे, पण जे काही दिवे वगैरे लागतात ना, ते राहिलं होतं, तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि लाईटिंग वगैरे जी काही लावायची मला, बऱ्याच काही काही गोष्टी अजून, म्हणजे बऱ्याच नाही म्हणता येणार, एक दोन अशा गोष्टी राहिलेल्या आहेत की ज्या मला घ्यायच्या आहेत. आणि हो, अजून एक गोष्ट, इथे हैदराबादमध्ये आहे ना, प्रत्येक गोष्ट शोधायला मला इतकं लांब लांब फिरायला लागतं ना, तर आपल्या पुण्यामध्ये घराच्या बाहेर पडलं की सगळीकडे तुम्हाला दिव्यांचे असे बाहेर बसलेले लोकं दिसतील, पण इथे तसं काहीच ऑप्शन नाही आहे. प्रत्येक गोष्ट दुकानात जाऊन शोधायला लागतं आणि खूप लांब लांब आहे सगळं.
तर मी आत्ता म्हणजे माझा प्लॅन आहे की मी आज संध्याकाळी आयकियामध्ये एक राऊंड मारून येईन. म्हटलं बघू काही कॅन्डल्स वगैरे मिळतात का. तर झाडं बघा मी इथे एक साईडला केलेली आहेत, कारण तुम्ही इथे बघितलेत मी लाईटिंग लावलेली आहे. पण आता तुम्हाला आहे ना संध्याकाळी काही लूक येणार, म्हणजे दुपारी असा काही लूक येणार नाही. तर म्हटलं संध्याकाळी तुम्हाला लाईटिंग वगैरे लावेन. आणि जी माझी मागच्या वर्षीची लाईटिंग मी जी खिडकीला लावली होती ना ती देखील लावून, म्हणजे दोन्ही लाईटिंग्ज मी ॲट अ टाईम तुमच्यासोबत शेअर करेन की त्या कशा दिसतात. तर इथे टेबलवरती तुम्हाला छान असा बुके दिसतोय, इतका छान आहे, संदीपनी आणला होता माझ्यासाठी. तर फुलं आहेत ना मी पाण्यामध्ये ठेवलं होतं, पण म्हटलं आत्ता काय हे बाहेर राहणार नाही. एक दिवस पूर्ण हे मी बाहेर ठेवलं होतं, पण म्हटलं ही फुलं अजून छान आहेत, तर म्हटलं फ्रीजमध्ये ठेवावी. तर बघा ना फुलं इतकी छान आहेत आणि असं वाटतं ना की बाबा हे असेच फ्रेश राहावे, पण नाही राहत आपण कितीही काही म्हटलं तरी. तर म्हटलं बघू दिवाळीला वापरता येतील म्हणून म्हटलं ह्याच्यातली जी काही फुलं आणि जी व्हाईट कलरचे जे आहेत ना बुकेमध्ये असतात ते खूप छान वाटतात. तर ते कट करून फ्रीजमध्ये ठेवते, बघू चांगले राहिले तर राहतील, म्हणजे दिवाळीसाठी वापरता येतील म्हणून.
हो, सगळीच शॉपिंग आज मी तुम्हाला सगळी डिटेलमध्येच दाखवते. दिवाळीचं जे काही काही घेतलेलं आहे ते, काही जुन्या गोष्टी आहेत, काही नवीन आहेत. पहिले मी दिवे दाखवते. तर हे जे दिवे आहेत ना हे मातीचे आहेत पूर्ण, आणि आतमध्ये म्हणजे ह्याच्या वरती जो शेप आहे ना तो फुलांचा शेप आहे आणि आतमध्ये छोटासा असा दिवा आहे. तर हे दिसायला देखील खूप छान दिसणार आहेत. सो असे हे थोडेसे वेगळे आहेत. याच्यामध्ये मी घेतलेले आहेत हे जवळून बघितल्यानंतर, तर हे याच्यामध्ये मी 4 घेतलेले आहेत दिवे. त्यानंतर हा एक घेतलेला आहे तुळशीच्या डिझाईनचा. तर हा जो दिवा आहे ना हा माझा मागच्या वर्षीचा दिवा आहे, याच्यावरती थोडी थोडी डिझाईन देखील आहे. तर हा मी 50 रुपयाला घेतलेला आहे इथूनच, म्हणजे इथे लोकल शॉप जे आहेत तिथूनच घेतलेला आहे. सो याच्यामध्ये आहे ना मी मागच्या वेळेस तूप म्हणजे असं वात नव्हती लावली, आपला टी लाईट कॅन्डल ठेवला होता. सो हा जो दिवा आहे ना तो इथे पूर्ण ओपन आहे आणि पूर्ण हा मातीचा आहे. तर हे तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, डीमार्टमध्ये ह्या वर्षी देखील मिळतात. तर हे माझे जे आहेत ना हे मी मागच्या वर्षी घेतलेले होते. हे माझे चारही मागच्या वर्षीचे आहेत, करणार आहेत बाहेर एंट्रन्सला ठेवायला. तर मी जसं की सांगितलं, ही जी लाइटिंग आहे ना ती मागच्या वर्षी घेतलेली होती, तर ती अजून देखील व्यवस्थित वर्किंग आहे. तर कसं आहे, अशा गोष्टी ज्या आहेत ना त्या आपण एकदाच घेतो. सो थोड्या चांगल्या क्वालिटीच्या घेतल्या की त्या चांगल्या होत राहतात. सो ह्याला मी व्यवस्थित पॅक करून ठेवलं होतं. आता मला काढताना देखील काहीच त्रास होणार नाही आहे. सो ही जी लाइटिंग आहे ना, मी इथे खिडकीचे जे डार्क कलरचे पडदे आहेत ते मी साईडला करणार आणि फक्त जे ट्रान्सपरंट आहेत ते सेंटरला ठेवणार. आणि हे जे आहे ते याची जी याचा जो चॅनल आहे ना तिथे लावून घेणार आहे. सो हे बघा, म्हणजे काही जास्त गुंथा वगैरे नाही आहे. सो मी हे ऑनलाईन ऑर्डर केलेले आहे. तर याचं मेन म्हणजे मी सांगते तुम्हाला काय झालं. हे जे आहेत ना हे ऑनलाईन आहेत ना तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्राइजेसमध्ये मिळतील. कारण याचा हा जो गुच्छ आहे ना फुलांचा, म्हणजे इथे जी माळा आहे ना ती माळा थोडेसे काही काही याच्यामध्ये खूप पातळ आहेत. सो त्याच्यामुळे त्याचा रेट कमी असेल. सो ही जी आहे ना ही मला थोडी म्हणजे महाग पडली, पण म्हटलं ठीक आहे आपण यूज करतो, सो म्हणून घेतलेली आहे. तर इथे छान असं गुलाबी कलरचं कळी आहे. सो ह्या आहेत सात आहेत ह्या माळा. तर मला वाटलं होतं थोडं हाईटला जास्त असतील, पण नाही, ह्या एवढ्याच आहेत, एक मीटर आहेत. सो मला मेन म्हणजे ह्याचं आहे ना हे खाली जे कळी दिलेली आहे ना ती आवडली.
इथे खाली जो कलर आहे ना तो खूप छान दिसतोय. त्यानंतर जे दिव्यांबद्दल बोलले ते मी, तर माझे जे मागच्या वर्षीचे दिवे आहेत ते तर मी यूज करणारच आहेत, म्हणजे खूप वर्षांपूर्वीचे. आणि हे जे आहेत ना हे असे मी छान एंट्रन्सला ठेवण्यासाठी घेतलेले आहेत. सो हे खूप सुंदर दिसतात हे कमळाच्या डिझाईनचे. तर हे आहेत ना हे 4 आहेत. तर हे असे मी 4 घेतलेले आहेत. त्यानंतर ही तुळशीचं आहे, हे मागच्या वर्षीचं आहे. हे मी मागे देखील दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, पण म्हटलं आत्ता देखील दाखवावं. तर ही बघा, ही एक धूपदानी खूप छान आहे. मातीची जी भांडी आहेत ना ती अशी एकदम नाही का, म्हणजे एकदम फिनिशिंग जर चांगली असेल ना तर खूप छान दिसतात. तर ह्याची जी फिनिशिंग आहे ना ती खूप छान आहे.
हे बघा, खाली इथे होल दिलेले आहेत आणि इथे जी आहे ना, म्हणजे इथून जी राख वगैरे जी आपली आहे ती आपण इथून काढू शकतो आणि इथून जी राख आहे ना ती आपली खाली पडेल धुपाची. आणि ह्याच्यावरती देखील डिझाईन आहे. सो ही अशी छान धूपदानी आहे. तर ह्याला वरचं झाकण नाही ठेवलं तरी चालेल, ठेवलं तरी चालेल. खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी आपण ह्याला यूज करू शकतो. सो अशी ही मातीची धूपदानी. मी तुम्हाला जेव्हा लावेन तेव्हाच मी हे दाखवेन, तरी आता एकदा जवळून दाखवते. ह्याला खाली असं दिव्यात शेपमध्ये लाइटिंग आहे. सो यावर्षी तरी खूप चांगली चालणार आहे. आणि इथे आहेत आपले दिवे. याच्यामध्ये देखील माझे काही जे दिवे आहेत हे पण माझे मागच्या वर्षीचे दिवे आहेत. तर या दिव्यांमध्ये आहे ना हे असं वॅक्स होतं, सो मी ते यूज केलेले आहेत. आणि आत्ता यावर्षी मी ह्याला फुलवात वगैरे काही लावून हे दिवे मी यूज करणार आहेत. पुढच्या वर्षी मे बी वापरणार नाही, काय माहिती नाही, काळे पडतील मे बी. कारण अजून पण तुम्ही नीट बघितलं ना तर ह्याचं ग्लिटर जो आहे ना तो अजून आहे, म्हणजे काही झालेलं नाही आहे. यातलं आता हे जे दोन राहिलेले आहेत हे लक्ष्मीपूजनला यूज करता येतील आणि बाकीचे जे आहेत ते कोणत्याही दुसऱ्या दिवशी यूज करता येतील. तर हे देखील खूप छान आहेत. तर हे असं डेअरी मिल्कचं एक बॉक्स आला होता, त्याच्यामध्ये स्टोअर केलेत. या डब्यामध्ये आहे ना मी सगळे जे जुने एकदम माझे पुण्यातले दिवे आहेत हे, तर हे बघा, हे थोडेसे आता आहेत ना खूप काळे पडलेत. मी याला क्लीन करायचं बघितलं पण नाही होत आहेत ते. नाही ना, ही आजकाल नाही भेटत आहे, म्हणजे इथे तर मला भेटणार नाही म्हणून हे मी ठेवलेले आहेत, कधी वापरता आले तर वापरता येतील म्हणून. आणि हे तर याचं पण तुम्हाला मी आत्ता सांगते की याचा आहे ना थोडासा कलर देखील फेंट झालेला आहे, कारण हे आपण पाण्यात टाकले की थोडासा याचा कलर निघतो. सो त्यासाठी तर हा देखील असा फुलांचा शेप आहे. तर जी काही माझी शॉपिंग. आणि हे बघा, हे देखील दिवे तुम्ही बघताय. मी आपले जे जुने जे डबे असतात, जे आपण मी म्हणजे तुम्हाला नेहमीच सांगत असते हे की जे आपले जुने डबे आहेत ना, जे आपण किचनमधून काढतो, ते मी हे असे स्टोरेजसाठी यूज करते. तर हा जो डबा आहे तो खूप जुना आहे, तर त्याच्यामध्ये मी हे दिवे ठेवलेले आहेत.
ही अशी छोटीशी माझी दिवाळीची खरेदी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. छोटी छोटी म्हणून आहे ना भरपूर खरेदी होते आणि दरवर्षी ठरवतो की हे आपण आत्ता यावर्षी घेतलं तर पुढच्या वर्षी काही घ्यायचं नाही, पण काय माहिती नवीन काहीतरी आलेलं असतं आणि घ्यायची इच्छा होते. तर मी देखील तुमच्यातली एक आहे.
तर इथे टेबलवरती भरपूर पसारा दिसतोय तुम्हाला. सगळी पितळेची भांडी आहेत ना ती घासून ठेवली होती, तर म्हटलं पुसून ठेवते. तर हे जे दोन तुम्हाला वॉलचे जे दिवे आहेत ना, हे मला बऱ्याच वेळा विचारलं जातं. तर हे आहेत ना मी झिंका नेल्स जे आहेत ना त्याच्याने लावून घेतलेले आहेत आणि हे माझ्या देवघरामध्ये असतात. काय आहे ना, मी आधी याला आहे ना कमांड हुक्सनी लावलं होतं देवघरामध्ये, पण आत्ता इथे मी हे झिंका नेल्सनी लावलं आहे. पूर्णच ओढून काढलं, म्हटलं ते मला व्यवस्थित घासायचं होतं. आणि ही माझी मागच्या वर्षीची उरली जी मी आधेमध्ये साफ करतच असते, पण आत्ता आहे ना खूप दिवस झाला केलीच नव्हती. तर म्हटलं आता छान असं क्लीन करून घ्यावी. आणि आत्ता मी याच्यामध्ये पाणी नाही ओतत, दिवाळीच्या पहिल्या दिवशीच मी आता याच्यामध्ये पाणी ओतून छान फुलं ठेवेन. तर बघा ही खूप छान आहे. आणि बघा आत्ता आहेत ना एवढ्या मिशोवरच्या ज्या उरली आहेत ना मेटलच्या, एकदम पातळ वगैरे, काय माहिती मला आहे ना पितळेचं बघितलं ना की दुसऱ्या काही गोष्टी नाही आवडत, म्हणजे मेटलमध्ये हलक्या वगैरे. मी घेतलं तर चांगलंच घेते, नाही तर मग ते नाही आवडत. तर असं आहे आता काय माहिती काय ते. तसंच आता ही जी धूपदानी आहे ना ती देखील तशीच आहे, याच्यावरून बरंच controversy झाली, पण ठीक आहे जाऊ दे. पण ही देखील तशामधलीच एक आहे. अशा ज्या युनिक गोष्टी आहेत त्या मला घ्यायला आवडतं. आणि हो, ही रिच्युअलिस्टिक ब्रँडची आहे. मला यांचं बरेच प्रमोशन्स येतात, पण मी नाही घेत आहे, कारण असंच म्हणजे किती गोष्टी घेऊन ठेवणार असं होतं आहे. तर ही जी उरली आहे ना ही माझी पर्सनल फेवरेट आहे, मला तर खूप आवडते. आणि बघा ही इतकी छान निघाली आहे ना, इतकी मस्त. आणि याला जे काळे डाग पडले होते ना, मी जसं की तुम्हाला सांगते की धूप वगैरे लावली ना की अशी धूपदानी लावली की घर काळं होत नाही. तर धूपदानी देखील माझी बघा मी व्यवस्थित क्लीन केलेली आहे, सगळे काळे डाग निघालेले आहेत त्याचे. आणि याची जी वरची जी दोरी आहे ना त्याला जे छान असे फुलं आहेत ना छोटी छोटी, ती देखील खूप छान वाटतात. तर असं धूपदानीचं <laughs> काहीतरी स्टोरी. आता आज मला अजून एक जुगाड करायचं आहे. मला आहे ना हँगिंगवाले जे प्लांटर्स आहेत ना ते आवडतात घरामध्ये लावायला, पण इथे आहे ना कुठे मला संदीप ड्रिलिंगच करून देत नाही आहे. तर याचं बर्डचं जे एक आहे म्हणजे घर म्हणतात, तर त्याच्यामध्ये आहे ना मी विचार केला की हे जे माझं मनी प्लांट आहे याच्यामध्ये मी अजून एक दुसरी कटिंग देखील लावलेली आहे एका प्लांटरमधली, तर ती देखील मी याच्यामध्ये ॲड केले. म्हणजे हे आहे ना इथे मला छान असं हँग करता येईल. आणि सिरियसली सांगते एवढा मस्त लूक आला आहे ना, म्हणजे तुम्ही बघालच, मी तुम्हाला दाखवते मला हे कुठे लावायचं आहे. तर याच्यात ना जाळ्या जाळ्यांमधून हे जे प्लांटर्सचे म्हणजे मनी प्लांटचे जे वेली आहेत ना त्या मी काढते आणि तुम्हाला दाखवते कसं दिसतंय. आणि सिरियसली धूपदानीच्या शेजारीच एक हुक आहे, म्हणजे पूर्ण त्या फ्रेमला एक 2-3 हुक आहेत, खिळे लावलेले आहेत, तर तिथे लावून घेते. खूप छान दिसणार आहे म्हणजे मला तर वाटतंय, तर तुम्ही देखील आत्ता बघालच.
तर इथे एक साईडला माझी धूपदानी असते आणि इथेच अजून एक खिळा आहे, तर तिथे मी हे लावून घेते. आणि काय झालं, ते खूप वरती जात होतं, म्हणजे खूप हाईटला वर, त्याच्यामुळे मी आहे ना एक काहीतरी असंच ब्लू कलरचीच एखादी एक स्पृहाचा बेल्ट होता, तर तो बेल्ट अडकवून घेतला आणि तो इथे लावते. सो त्याच्याने देखील लुक खूप छान आलेला आहे. तर थोडंसं खाली आलं की ते अजून छान दिसेल म्हणून, म्हणजे मला धूपदानीच्या हाईटला करायचं होतं पण नाही होत आहे, ते तेवढं खाली आलेलं नाही आहे. पण हे तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला नक्की सांगा. आणि हा असा होता छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. मी आजच आयकियामध्ये जाणार आहे, तर तिथे काय काय नवीन दिसतंय ते देखील पुढच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघतच असाल I hope. So आजची Video कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Video आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.